चला चला. वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झालेत, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्यासोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कुण्या बांधवांना शक्य आहे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
Yes.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.